देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वर्षातून एकदा येणारे होळी धुलिवंदन या मुहूर्तावर तरुण आणि तरुणींच्या आनंदाचा क्षण म्हणून आपल्या मित्रमैत्रिणींना एकत्र आणून आनंदाच्या क्षणी सहभाग होण्यासाठी आमंत्रित करतात. मुंबईच्या जुहूच्या समुद्री किनारी रंगप्रेमींनी मोठ्या प्रमाणात जमले होते. डीजेच्या तालावर मुंबईकर सण साजरा करताना दिसून आले. जुहूच्या परिसरात फिल्मी कलाकारांनी देखील गुण्यागोविंदाने एकत्र येऊन सण साजरा केला. मराठी, हिंदी कलाकारांचा मोठा सहभाग होता. मुंबईच्या बऱ्याच ठिकाणी ऑर्केस्ट्रा आणि गाण्यांचा कार्यक्रम लोकांनी चांगल्या प्रकारे आनंद घेतला. पोलीस प्रशासनाने नाक्या नाक्यांवर सुरक्षा व बंदोबस्तासाठी तैनात केले होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.